नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे 18 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 50% अदा करण्याबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्यातील सरकारी, निमसरकारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 50% प्रमाणे महागाई भत्ता अदा करण्याबाबत राज्य शासनाकडून अधिकृत शासन निर्णय पुढील महिन्यात निर्गमित होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 24 पासून वाढीव 4% महागाई भत्त्याचा लाभ अदा करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे 50% वाढीव दराने महागाई भत्ता लाभ मिळणार आहे. सद्यस्थितीमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना 40% दराने महागाई भत्त्याचा लाभ मिळत आहे. यामध्ये आणखी 4 टक्क्याची भर पडणार आहे. DA वाढीबाबत अधिकृत शासन निर्णय कधी निर्गमित होणार? राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ लागू करण्याबाबत यापूर्वी सविस्तर प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार करण्यात आलेला आहे. परंतु आचारसंहितेमुळे सदर प्रस्तावाला अंतिम स्वरूप मिळाले नाही. सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 4 जून आचारसंहिता हटेल. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय हा जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता आहे. DA फरक म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना वाढीव DAचा लाभ आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्याची DA थकबाकी देखील अदा करण्यात येईल. घरभाडे भत्तामध्ये कधी वाढ होईल? महागाई भत्ता हा 50%पेक्षा अधिक झाल्यानंतर सातव्या वेतन आयोगामध्ये घरभाडे भत्तामध्ये वाढ करण्याचे नियोजित आहे. माहे जुलै 2024 मध्ये परत DA मध्ये वाढ होईल. यामुळे DAचा आकडा हा 50% पार करेल. यानंतर घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात का. धन्यवाद.